नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे अचानक बंद झालेत का? मागील 2 ते 3 महिन्यांपासून एक रुपयाही खात्यात आला नाहीये? तर आता सावध व्हा, कारण बंद झालेले पैसे परत मिळवण्यासाठी तुमच्याकडे ही शेवटची संधी असणार आहे. सरकारने आता एक नवीन प्रोसेस सुरू केली आहे. जर तुम्ही आता हे एक काम केलं नाही तर तुमचे पैसे कायमचे बंद होऊ शकतात. नेमकं काय करायचं, कोणती कागदपत्र कोणाकडे जमा करायची आणि अंगणवाडी सेविकेकडे नक्की कसली यादी आली आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या हक्काच्या पैशांचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची अपडेट, ज्या महिलांचे पैसे बंद झालेत किंवा ज्यांची ई केवायसी चुकली आहे, अशा सर्व महिलांच्या याद्या आता तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकांकडे आलेल्या आहेत. त्यामुळे तुमचं पहिलं काम हेच आहे, आजच तुमच्या अंगणवाडीत जा आणि त्या यादीत तुमचं नाव आहे का ते. जर यादीत नाव असेल तर तुम्हाला तिथेच एक विनंती अर्ज मिळेल. तो अर्ज नीट भरून द्यायचा आहे. हा अर्ज कसा भरायचा याचा स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतोय, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आता कागदपत्र कोणती जोडायची हे नीट ऐका. 1. स्वतःचे आधार कार्ड लाभार्थी महिलेचे. 2. रेशन कार्ड झेरॉक्स. 3. पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड. इथे खूप महिला चूक करतात, लक्षात ठेवा. इथे मुलाचं, भावाचं किंवा सासूचं आधार चालणार नाही. फक्त पती किंवा वडील यांचंच आधार कार्ड लागेल. 4. काही ठिकाणी शाळा सोडल्याचा दाखला, टीसी सुद्धा मागितला जाऊ शकतो. तुम्ही ही कागदपत्र दिली की अंगणवाडी सेविका तुमची पडताळणी करतील. त्या काय चेक करतील? तुमच्याकडे चार चाकी गाडी नाही ना? घरात सरकारी नोकरी नाही ना? उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे ना? जर तुम्ही या अटीत बसत असाल तरच तुमची केवायसी डन होईल आणि तुमचे अडकलेले पैसे पुन्हा सुरू होतील. ही प्रोसेस पूर्णपणे ऑफलाईन आहे, ऑनलाईन काहीही करायचं नाहीये. जाता जाता एक प्रामाणिक विनंती, ज्या महिला खरोखर पात्र आहेत, ज्यांच्याकडे चार चाकी नाहीये, त्यांनीच हा खटाटोप करा. जर तुम्ही अपात्र असाल तर फॉर्म भरून काहीही उपयोग होणार नाही. तुमच्या गावात अंगणवाडी सेविका अर्ज भरून घेत आहेत का? खाली कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे बाकीच्या बहिणींना मदत होईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच खात्रीशीर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.